एका एका गावाला एकवीस गावात आम्ही वीस वीस लाख दिले पाठोपाठ. शैक्षणिक उठाव सगळ्यात महत्त्वाचा आवड जर आपली कुठली असेल की मी माझं बऱ्यापैकी एक वीक पॉईंट आहे माझा की सगळ्यात आवडीचं केंद्र माझं असेल तर शैक्षणिक.
हम्म. बर.
माझे वडील आणि चुलते क्रांतीवीर काका देसाई म्हणजे त्यावेळेला अगदी ब्रिटिशांना घाम फोडणारा माणूस होता तो. आणि पण आपल्याला इथे विचारधारा सोडायची नाही. जी डावी विचारसरणी आहे, पुरोगामी विचारसरणी आहे, फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी ही जिवंत ठेवायची म्हणून आम्ही.
मंडळी नमस्कार. गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं जोरदार वारं फिरलंय आणि तापलंय सुद्धा, कारण आता शेवटचे काही दिवसच मतदानाला राहिलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही लोकांच्या बाईट्स घेतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, नेत्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतोय, परंतु नेत्यांच्या सोबत काही जी लोकं असतात त्यांच्याकडनं आपण जाणून घेतो की नेमकं या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ते का आहेत किंवा पंचायत समिती निवडणुकीमध्ये त्यांचा नेमका दृष्टिकोन काय आहे. आज आपण आकुर्डे, गारगोटीच्या जवळ जे आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ आहे या ठिकाणी आलेलो आहोत. लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्याच आहेत, परंतु आता आपण आलेलो आहोत एका उमेदवारांच्या घरी. इथं नेमकं काय वातावरण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. अ, इथल्या उज्ज्वला काकी, उज्ज्वला देसाई ज्या आहेत, ज्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये इथं शिवशाहू आघाडीकडनं त्या निवडणूक लढवत आहेत आणि इथलं जे नाव एक चर्चेत आहे मधुकर आप्पा, त्यांच्याबरोबर आज आपण बोलणार आहोत. त्यांची ओळख अ, मी फार मोठी लिहून घेतली होती, कारण ते फार पूर्वीपासून राजकारणामध्ये आहेत, समाजकारणामध्ये आहेत आणि मौनी विद्यापीठामध्ये सुद्धा फार मोठं काम त्यांचं आहे. आता एवढ्या ओळखीमध्ये मी वेळ घालवत नाही. आप्पा, तुमचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
खूप प्रश्न काढलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला ओळख करून द्यायची होती, परंतु आता ओळख त्या या पंचक्रोशीला तर आपली फार सामाजिक कार्यामुळे आहे. आपण निवडणुकीवरती थेट बोलूया. सध्या निवडणुकांचा प्रचाराचा आता शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत, दोन तीन दिवसानंतर आता मतदान होईल. लोकांनी तर जिल्हा परिषदेचे ज्यावेळी तिकीट जाहीर होतात, पंचायत समितीचे तिकीट जाहीर होतात, त्याच वेळी ठरवलेलं असतं की आता आपण मतदान कुणाला करायचं आहे. एकंदरीत आता प्रचारामध्ये तुम्ही फिरलाय, दोन्हीही गट तितकेच मातबर आहेत. तुमची शिवशाहू आघाडी आहे, विरोधी पार्टी सुद्धा तेवढीच मोठी स्ट्रॉंग आहे. लोकांच्या मध्ये चर्चा काय नेमकी आणि तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो आणि एकंदरीत वातावरण काय आता सध्या मतदारसंघाचं?
सध्या आता शिवसेवा आघाडीमार्फत आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
हां.
त्या शिवसेवा आघाडीला पाठिंबा माननीय सतेज पाटील, आमचे नेते माननीय के पी साहेब, बज बजरंगांना देसाई आणि या विभागात ज्यांनी काम केलं माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून जीवनदादा पाटील असतील, आरवी सर असतील, प्रदीप पाटील असेल, गोपाळदादा कांबळे असतील आणि मी स्वतः, मी आणि माझ्या मिसेस आता मागं पण दोन वेळा टर्मला काम केलं आणि ह्या सगळ्या कामातला ठसा त्यांचा आणि ह्या सगळ्यांचा आशीर्वाद, ह्या सगळ्यांच्या कामातनं निश्चितपणाने हे
हम्म. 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 म्हणजे जनतेचं तशी ताकद किंवा पा- पाठिंबा फार मिळतोय असं तुम्हाला म्हणायचं आहे, प्रचंड जाग.
होय, त्यामुळे या सगळ्यांच्या पाठिंब्यावर असेल, सगळ्यांच्या आशीर्वादावर हे आणि लोकांचा असणारा आपल्यावरला विश्वास, त्यामुळे निश्चितपणाने हे आम्ही ही मैदान मारू अशी खात्री आहे ती.
हम्म. आता काही लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही सोशल मीडियावरती ऐकल्या की महा आमदारकीला खासदारकीला वेगळं राजकारण असतं, स्थानिक स्वराज्य संस्थांना, जिल्हा परिषद, पंचायत समितीला, ग्रामपंचायतीला ते लोकल माणूस, आपल्यातला माणूस, आपला घरचा माणूस असं बघत असतात. तर मग असा परिणाम काय इकडला दिसतोय का? कारण या भागामध्ये खूप ठिकाणी आम्हाला काँग्रेसचं किंवा राष्ट्रवादीचं, इतर शिवसेनेचंही वातावरण दिसलं. तर आपल्या बाजूला आता जी तीन लोकांनी एकत्र येऊन शिवशाहू आघाडी एवढी मोठी स्ट्रॉंग तयार केलेलं आहे, तर त्याचा फायदा आणि त्या लोकांच्या विचारधारेचा फायदा आपल्याला मतदानाला काय होईल का?
निश्चितपणाने हा तालुका पुरोगामी विचाराचा आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीने काँग्रेस एकत्र आले, त्याला वारसा हा शाहू फुले आंबेडकरचा वारसा आहे, डाव्या विचाराचा वारसा आहे. आणि हा तालुकासुद्धा तुम्ही बघी फिरला असेल, हा पुरोगामी तालुका आहे आणि शिवशाहू आघाडी ही डाव्या विचारावर आधारित पुरोगामी आघाडी आहे. फुले शाहू आंबेडकरच्या विचारसरणीवर काम करणारी आहे आणि नेते मंडळीसुद्धा ही फुले शाहू आंबेडकर विचारसरणीची आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं तो सुद्धा फायदा या मळ ह्या विचारसरणीचा फायदा निश्चितपणानं आपल्याला होऊन जाईल.
तुम्ही आता पाठिंब्याबद्दल सांगताय, पाठिंबा तर एवढा मिळतो लोकांचा, तर प्रत्येक उमेदवारांना तो कॉन्फिडन्स असतो, एवढा एवढा पाठिंबा मिळतो. परंतु तुम्ही स्वतः झेडपी सदस्य होता, उज्ज्वला काकू झेडपी सदस्य होते आणि तुम्ही गावच्या राजकारणामध्ये आधीपासून अग्रेसिव्ह आहात, अग्रेसर आहात, शिक्षण कार्यामध्ये तुमचं फार मोठं काम आहे. तर या सगळ्या कामांमध्ये काही विकास कामांचा काही उल्लेख असा करता येईल का? आता ठीक आहे, म्हणजे दहा दहा वर्षांच्या कालावधीत केलेल्या सर्व कामांचा उल्लेख करता येणार नाही, परंतु काही अशी महत्त्वाची कामं जी खरंच जी केल्यानंतर तुम्हाला समाधान मिळालं किंवा त्या गावातनं किंवा त्या लोकांनी खरंच त्याच्याबद्दलची एक आपुलकी व्यक्त केली?
याबद्दल जरा प स्वर्गीय आर आर आबांनी ज्यावेळा ग्रामीण विकास मंत्री होते त्यावेळेला त्यांनी यशवंत ग्राम समृद्धी योजना ही गावागावात पोचण्यासाठी आणली आणि तो जिल्हा परिषदेमध्ये राबवली जात होती. पंधरा टक्के निधी हा गाव पट्टीतनं म्हणजे लोकवर्गणीतनं आणि बाकी पंच्याऐंशी टक्के रक्कम ही शासनाची होती.
लोक
अशा वेळेला आम्ही वीस वीस लाख एका एका गावाला, एकवीस गावात आम्ही वीस वीस लाख दिले पाठोपाठ आणि त्यातनं अगदी उत्तम जे जी कामं होऊ शकणार नाहीत, कारण त्यावेळेला आमदार फंड खासदार फंड दोन चार लाखाच्या वर मिळत नव्हता आणि अशा वेळेला ही जी निधी मिळत होता ती प्रचंड निधी मिळत.
बरं. हां, मग हा निधी म्हणजे एकमेव हा तुमचा जिल्हा परिषद मतदारसंघ असेल की हा निधी प्रत्येक गावापर्यंत तुम्ही आणलात, तर हा अनुभवाचा म्हणजे त्याच्या पाठीमागे अनुभवाची गाठ होती किंवा काय मग वेगळं काय वापर?
जि जिल्ह्यामध्ये एकमेव असा मतदारसंघ होता की एकवीसच्या एकवीस गावात मी तो निधी आणू शकलो आणि जी कामं होऊ शकत नव्हती.
हम्म
आता उदाहरणार्थ आमच्या इथे क्रीडांगण नव्हतं मसव्यात, त्या त्याचा फायदा करून आम्ही क्रीडांगण इथं गावामध्ये मोठं करू शकलो, नाहीतर क्रीडांगणाला वेगळा निधीच नव्हता.
हम्म हम्म बरोबर. हम्म.
तो निधी त्या यशवंत ग्राम समुद्रीमुळे आम्ही तो हे म्हणजे क्रीडांगणासारखं काम करू शकलो. फार मोठं अगदी भरीव स्वरूपाचं काम ते आम्ही करू शकलो.
आता काम तर
त्याचबरोबर शैक्षणिक उठाव सगळ्यात महत्त्वाचा आवड जर आपली कुठली असेल की मी माझं बऱ्यापैकी एक वीक पॉईंट आहे माझा की सगळ्यात आवडीचं केंद्र माझं असेल तर शैक्षणिक.
हम्म हम्म बरं.
की आणि त्या बाबतीत
आणि ते तितकं महत्त्वाचं पण आहे. मी आता तो प्रश्न घेणार होतो की रोजगारावरती काय काम चालू आहे?
हां की हां हां की खऱ्या अर्थानं परिवर्तन जर व्हायचं असेल समाजामध्ये लोकांच्यात तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही.
बरोबर, खरंच.
आणि भुदरगड तालुका ही शिक्षणाची पंढरी, पुण्यानंतर शिक्षणाचं केंद्र हे गारगोटी म्हणून ओळखलं जातं. त्याचा एक प्रतिबिंब सगळ्या तालुक्यामध्ये तुम्हाला दिसेल. इथं पुण्यानंतर अगदी राज्या राज्यातनं देशातनं म्हणजे राज्या राज्यातनं लोकं इथं येत होते. बी एड असेल, डी एड असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, आर्ट कॉमर्स असेल, G T C P R T C असेल, त्या व्ही टी पाटील असतील, जे पी नाईक असतील, कोरगावकर पंत असतील, फार मोठं काम उभा केलं. त्यांचा एक विचाराचा एक पगडा आमच्यावर की तो पडल्यामुळं आम्ही त्यामध्ये की लक्षात आलं की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणून आम्ही शाळा केंद्र मांडून गावातली विद्यामंदिर मसवे केंद्र मांडून काम करायला सुरू केलं. त्या बाजूची प्रेरणा असतील तुकाराम बळवंत देसाई ते आत्तापर्यंतचे नंदकुमार पाटील मुख्याध्यापक, बरेच, सगळ्यांचीच नावं काय वेळेअभाव घेऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
या कामाला गावकऱ्यांची मदत असेल की ग्रामपंचायतीची मदत असेल, आता त्याचं उदाहरणच द्यायचं असेल तर शैक्षणिक उठावाच्या संदर्भात की एकदा शाहू अभियानमध्ये तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये आम्ही दुसरा नंबर घेतला तर शाळेचा शैक्षणिक उठावामध्ये.
हम्म, हम्म. हम्म. हां, हां.
आणि आत्तासुद्धा काल आमचं मुख्यमंत्री माझी शाळा लाडकी, त्यामध्ये सुद्धा आत्ताच्या सरपंचाची सर्जेराव देसाई आणि कमिटी, शिक्षण कमिटी आणि असणारा स्टाफ गावकरी, ती सुद्धा शाळा मुख्यमंत्री शाळा सुंदर माझी शाळामध्ये तालुक्यामध्ये पहिली आली आणि आता जिल्हा स्तरावर ती शाळा पुढे गेलेली आहे.
बर. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे हां
खरंच मोठी मोठी गोष्ट आहे. मला आता मी तुम्हाला इंटरप्ट करतो थोडं, राजकीय चर्चा मला ही घ्यायची होती, परंतु तुम्ही शाळेचा आणि शिक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा काढला, तर दर्शकांना सुद्धा ही जाणीव झाली असेल की नेतृत्व हे असं असायला पाहिजे की पहिलं इथल्या डेव्हलपमेंटवरती, डेव्हलपमेंट असते कशावरती, म्हणजे फक्त रोजगारावरती नाही तर त्याच्या पाठीमागं बेस जो असतो तो शिक्षणाचा असतो. शिक्षणाच्या सुविधा जर तरुणांना उभा करून दिल्या तर तरुण कुठं भरकटणार नाही, डायव्हर्ट होणार नाही आणि चांगल्यात चांगला समाज आपला बनू शकतो. आणि त्याच्यावरती मूळ हे तुमचं काम सुरू आहे. मला त्याच्यातला पुढला प्रश्न घ्यायचा आहे. आणि मे बी ही विचारधारा तुमच्यात अशामुळे पण आली असेल की तुमच्या घरामध्ये पहिल्यापासून देशसेवेचा, स्वातंत्र्य सैनिक होते तुमचे वडील, तर देशसेवेचा मोठा वारसा इकडं फार मोठा मिळाला आणि ती विचारधारा आणि ती चळवळीची विचारधारा तुमच्यात आहे. तर काय यानंतर आता तरुणांसाठी तुम्ही केलं म्हणतात, शिक्षणासाठी वगैरे केलं, तर याच्यातनं त्यांच्या रोजगाराच्या काही संधी निर्माण झाल्या, तुम्ही त्यांना वेगवेगळ्या रोजगारावरती घेतलात, अशी काही उदाहरणं आहेत का?
की बरीच त्यातनं पहिलं आमचं गाव बांड भंडको बंडकोर आणि भांडकोर हा शिक्का गावाला होता.
प्रत्येक गावाचे एक इतिहास असायचाच.
हा तसं या गावातला एक इतिहास आहे बंडकोर आणि भांडकोर. की या गावामध्ये स्वातंत्र्य सैनिकाची संख्या काढली तर नऊ नऊ स्वातंत्र्य सैनिक गावात होते.
हां, बर,
की घरादारावर तुळशीपत्र ठेवून स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी त्या यज्ञकुंडात झोकून दिलेलं होतं.
झोकून दिलेलं स्वतःला.
त्यापैकी माझ्या घरातले दोन होते, माझे वडील आणि चुलते.
हां.
क्रांतीवीर काका देसाई म्हणजे त्यावेळेला अगदी ब्रिटिशांना घाम फोडणारा माणूस होता तो, आणि त्यांना जिवंत आणि मुर्दा पकडून द्यायला बक्षीस होतं ब्रिटिशांचं. तो वारसा माझ्याकडं, त्यांचा असणारं धाडस, त्यांच्या क्रांतिकारकाचा जो अंगार असतो ते सगळं, वडिलांचा असणारा जिद्दीनं चिकाटीनं काम करणं आणि थोरले आमचे चुलते होते, सहकारात तिने बिद्री कारखान्याच्या उभारणीपासून त्या तालुका संघाच्या उभारणी सहकार क्षेत्रात एक आदर्श माणूस, आदर्श काम करणारा माणूस ती व्यक्ती होती.
ते बघितलं आम्ही आलेले ताम्रपत्र वगैरे आहे. हम्म.
मग ते घराण्यातनंच ह्यो वारसा आम्हाला किंवा
त्यातनं रोजगार निर्मिती काय झाली म्हणा किंवा काय आता तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा तरुणांना त्याच्यातनं जॉब्स?
नाही की शेवटी शिक्षणाशिवाय तरुणोपाय आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही.
हो, ते तर आहे.
परिवर्तन हे शिक्षणानंच होत असतं आणि त्यामुळं विद्यापीठाचा मी आता दोन तीन वर्षे चेअरमन असेल, बरेच वर्षे तिथं मॅनेज कमिटी मौनी विद्यापीठ, बरेच वर्षे मॅनेज कमिटी सदस्य म्हणून काम करत असताना ध्येय डोळ्यासमोर ठेवलं की शिक्षणाला तरुणोपाय नाही, जे अशी अशी खेड्यापाड्यातली आपली मुलं असतात त्यांच्या आर्थिक कुवत कोल्हापूर, पुणा, मुंबई जाऊन शिक्षण घेण्यासारखी परिस्थिती आर्थिक कुवत नसते आणि त्यांना शिक्षणाचं जे दार जे व्ही टी रावसाहेबांनी असेल, नाईक साहेबांनी असेल, कोरगावकरांनी उघडं करून ठेवलेलं होतं, ते आता खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी परत नव्या उमेदीनं चालू करायचं.
मौनी विद्या.
आणि बंटी पाटील माने यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही संस्थेचा जो कारभार आम्ही हातामध्ये घेतला आणि त्याची एक चांगली फळं आता आम्हाला दिसायला लागली.
नाही, आता राजकारण बाजूला सरलं तर आपण या गोष्टीवरती सगळीच एकमतानं तुम्हाला त्याबद्दल अप्रिसिएट करतील की तुमचं शिक्षणामध्ये फार मोठं काम आहे. आणि अशा बातम्या पण किंवा आम्ही सोशल मीडियावरती सुद्धा तुमचं बघितलं होतं की जवळजवळ शंभरभर मुलांना तशातनं तुम्ही त्या विद्यापीठात असेल किंवा कॉलेजला वगैरे जॉबला तुम्ही घेतलेले आहात आणि कुठलंही काही कुठलं आमिष किंवा इतर गोष्टी नसताना तिथं एवढी मोठी सामाजिक गोष्ट केलेली आहे. वाचलेल्या सर्व मतदारांना पण ते माहीत आहे. परंतु काय आता शेवटी इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये मतदार आणि जनता फार वेगळ्या अँगलने विचार करत असते. पूर्वीपासून चळवळीचा वारसा जरी असला तरी आता राजकारण सध्याच्या काळात, आत्ताच्या काळात जर बघितलं तर ते फार वेगळं आहे. तर आपल्या आता उमेदवार तुमच्या पत्नी सध्या निवडणुकीमध्ये उभे आहेत उज्ज्वला काकू, आणि महिला म्हणून कसं असतं की महिला एक संवेदनशील नेतृत्व असते. महिलांना सर्व समस्यांची जाणीव मतदारसंघातली असते, कारण ते संवेदनशील असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावखेड्यातल्या महिलांच्या समस्यांची त्यांना जाणीव असते. तर याचा कुठेतरी फायदा त्यांना होईल आणि त्याच्या संपर्कामुळं त्यांना अजून मताधिक्य मिळेल असं काय वाटतंय का?
की एक एक टर्म तिने माझ्यानंतर तिने जिल्हा परिषदेची केलीच, त्यामुळे त्यांनाही तो अनुभव आहेच.
किंवा मतदारच? हां,
परत ह्या गावच्या सरपंच म्हणून पहिल्या महिला सरपंच म्हणून इथं काम केलेलंच आहे आणि या घरचा घरचा वारसा त्यांनी समर्थपणानं सांभाळायचं काम केलं आहे आणि त्यांचं पाठीमागचं घरसुद्धा राजकीय क्षेत्रात काम करणार आहे, जे ज्याचं माहेर असेल, त्यामुळे वेगळं हां म्हणजे दोन्ही घरची ते राजकारणात काम करणारे मंडळी आहेत.
हो, मोठा अनुभव आहे त्यांच्याकडे.
त्यांना काही वेगळं नाही असं. समाजाची नाळ कशी जोडायची, महिलांचे काही प्रश्न असतील, काही रुग्णांचे असतील, काही त ह्याचे असतील, तरुणांचे असतील, त्याबद्दल ते माझ्यासुद्धा माझ्या पुढं संवेदनशील काम करायला सक्षम आहेत. हे सुद्धा मी माझा अनुभव म्हणून त्यांच्याबद्दलचा हा आहे तिथं
त्या आधीपासून जेवढा अनुभव आहे त्या सक्षम आहेत हे तर खरं आहे, सुशिक्षित आहेत.
हा अनुभव आहे. हा सोशिक आहेत सगळ्यात महत्त्वाचं सोशिक.
महत्त्वाचं म्हणजे आता जसं आपण काही मुद्द्यांच्यावर बोलतोय, तुमचा फार मोठा जुना राजकीय म्हणजे त्यावेळेपासूनचा वारसा आहे. पूर्वीचं राजकारण म्हणजे फारच वेगळं होतं आणि आत्ता आपण बघतोय तर राजकारण फार वेगळ्या लेवलला गेले. तर खरंच तुमच्या ह्या विचारधारेंना, तुमच्या या चळवळींच्या गोष्टींना किंवा पूर्वीपासून केलेल्या काही सामाजिक गोष्टींना आता प्राधान्यानं मतदार समोर घेऊन किंवा त्या गोष्टींना योग्य समजून मतदान करतील असं वाटतंय का? आत्ताच्या नुसार जसे आर्थिक आमिष असतील किंवा वेगवेगळ्या ताकदींचे आमिष असतील याला बळी पडून मतदान होईल काय? तुमच्या मतदारसंघातलं वातावरण काय आहे? का स्वाभिमानी जनता आहे ती त्याच्याला बळी पडत नाही असं वाटतंय?
तुम्हाला सांगितलं भुदरगड तालुका हा पुरोगामी आहे आणि इथं ही क्रांतिकारकाची भूमी आहे.
हो.
निवडणुकीचे यश अपयश हे काय गौण, पण जी आपण विचारधारा जिवंत ठेवतोय ती जिवंत राहणार आहे का नाही तुमच्या आमच्या समोरचा प्रश्न असेल.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
आर्थिक आमिष येतील जातील, पण लोकशाही ही ही शेवटी स्थानिक स्वराज्याचं काम करण्याच्या दृष्टीनं जी संस्था स्थापन केल्या, महापालिका असतील, ग्रामपंचायत असेल, सत्तेचं केंद्रीकरण जे व्हायला आमदार आणि खासदार, त्या दृष्टीनं बासष्टला ह्या स्थापना झाल्या ह्याच्या, आणि त्या सत्तेचं विकेंद्रीकरण करायच्या दृष्टीनं स्थानिक प्रशासन कर राज्यातले प्रश्न आमदारांनी सोडवायचे, देशातले प्रश्न खासदारांनी सोडवायचे, स्थानिक प्रश्न हे सरपंचापासून जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील त्यांनी सोडवायचे.
हम्म. केंद्र स्थानिक स्वराज्य संस्था. हम्म. हो.
आणि त्याचा अनुभवसुद्धा ज्या विचारधारेनं जे एकोणीसशे बासष्टला हे जे सुरू केलं त्याचे चांगले रिझल्ट आता यायला लागलेत.
हम्म. हम्म.
पण अलीकडं दहा दहा पंधरा पंधरा वर्षे इलेक्शनच न घ्यायचे, घटना दुरुस्ती होऊन सुद्धा निवडणुका न घेणं, ह्याच्यासारखं मोठं शेवटी सुप्रीमला ह्यात हस्तक्षेप करावा लागला.
हम्म. हम्म. कोर्टाला हस्तक्षेप करावा लागेल.
हा कोर्ट सुप्रीम कोर्टला हस्तक्षेप केल्यानंतर कुठं निवडणूक आयोगाने सरकार हे वटणीवर आलं.
हम्म.
आणि खरोखर ही लोकशाही राहणार आहे का नाही तुमच्या आमच्या समोरचा प्रश्न आहे. पण असं काही न होता खचून न जाता की ह्या सगळ्याला आपण निर्धारानं सामोरं जावं लागणार आहे.
हम्म.
हे लढवयाचं विचार असणारं गाव आहे आमचं, हे क्रांतिकारकाचं गाव आहे. या गावामध्ये पहिला माहितीसाठी सांगतो की पहिला सभापती तुकाराम राणूजी देसाई होते आणि नंतर कारखान्याचे चेअरमन, बिद्री कारखान्याचे चेअरमन बाबुराव ज्ञानोबा देसाई होते.
हम्म.
हा ह्या गावचाला इतिहास आहे, विचार आहे, हे असं काही नाही.
नाही, हे प- पूर्ण पंचक्रोशीला तसा इतिहास वारसा आहे, त्याचा विचार पण करतील असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, होय,
निवडणूक कसं आहे की निवडणुकीमध्ये काही अजेंडा, काही टार्गेट, विकासाचे काही मुद्दे तुम्हाला उमेदवार म्हणून तुम्हाला ठेवावे लागत असतात, ते आता ठेवले असतील त्याच्यावरती आपण बोलणारच आहोत. परंतु महत्त्वाचं म्हणजे आता निवडणुकीमध्ये जसं वेगवेगळ्या ताकदी निवडणुकीत काम करतात तसं विचारधारा तुम्ही म्हणताय की या भागामध्ये फार मोठी होईल. तुम्ही असे कुठले मुद्दे समोर ठेवलेत की विकासाचे, महिला सक्षमीकरणासाठी असेल किंवा तरुणांच्या रोजगारासाठी, शिक्षणासाठी असतील आणि अजून एकंदरीत, कारण तुम्हाला ह्या भागातली गावांची तिथल्या अडचणीची जाणीव आहे, शेतकऱ्यांच्या काही अडचणींची जाणीव आहे, तर त्यासाठी कुठले मुद्दे असे समोर ठेवलेत का?
हे जिल्हा स्तरावर आणि रा तालुका स्तरावर ह्या विषय काय हे हो का आपण ह्या स्तरावर का आपल्याकडं काही त्याच्यावर साध्य.
एवढा नसतो. इथं महत्त्वाचा मुद्दा मला कळाला तो, कारण गावात ज्यावेळी आम्ही लोकांना प्रतिक्रिया घेत होतो, लोक विकासापेक्षा तो उमेदवार आपल्याला कायम अवेलेबल असायला पाहिजे, प्रत्येक हाकेला, प्रत्येक अडचणीला तो आपल्याला उपलब्ध असायला पाहिजे, असा हा स्थानिक स्वराज्य संस्थेचा उमेदवार असायला पाहिजे, ही अपेक्षा जास्त लोकांनी व्यक्त केली आणि ते मुद्दे जास्त महत्त्वाचे असतात.
हां, ते बरोबर.
काही इन्सिडन्स पण तुमच्याबद्दल काही लोकांनी सांगितले की या यावेळी इथं अशी अडचण झाली होती आणि तुम्ही दुसऱ्या क्षणाला तिथं होतात त्या पेशंटला नेण्यासाठी वगैरे, तर अशा काही गोष्टींना उमेदवारांना उपलब्ध होणं महत्त्वाचं आहे. तर एक वेगळी वेगळा प्रश्न घेतो मी, दर्शकांना सुद्धा हा प्रश्न पडला असेल किंवा जनता किंवा विरोधक आणि न्यूट्रल लोकांना तर हा महत्त्वाचा प्रश्न पडत असतो बाप्पा, की एवढ्या वर्ष तुम्ही राजकारणात आहात, एवढं समाजकार्य करता, तुमचं त्यावेळचा एक ऑरा फार वेगळा होता, तर त्यानंतर काही वेगळ्या पक्षांना पक्षांच्या ऑफर तुम्हाला आल्या नाहीत का, किंवा सत्तेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला ऑफकोर्स ऑफर येत असतात, त्या का घेऊ वाटल्या नाहीत किंवा का हे झालं नाही किंवा आल्या होत्या का, आणि त्याच्यासाठी तुम्ही काय प्रतिक्रिया दिली होती?
सतत कायम लोकांच्यात काम करत असल्यामुळे लोकांच्या नजरेसमोर आपण होतो. अनेक पक्षाच्या ऑफर आल्या नाही असं नाही,
कित्येक लोकांनी त्या स्वीकारल्याही, ते पदावरती गेली.
पण नाही असं तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी स्वीकारलं ते गेले, त्यांना पटलं त्यांना जमलं ते गेले. पण आपल्याला इथे विचारधारा सोडायची नाही. जी डावी विचारसरणी आहे, पुरोगामी विचारसरणी आहे, फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी ही जिवंत ठेवायची म्हणून आम्ही ह्या पक्षात का
ज्या पद्धतीने आता पी एन साहेबांचं नाव कोल्हापूर जिल्ह्यात घेतलं जातं की विचारधारेला एकनिष्ठ राहून त्या माणसाने कधीही कुठल्या ऑफरला किंवा आमिषाला बळी पडले, कुठेही डायव्हर्ट होऊ दिलं नाही, तर त्या पद्धतीने तुमच्यासारखे काही कार्यकर्ते नेते राहिलेत.
हां बळी बळी पडले राहते. शेवटी राहावं लागणार आपल्याला, की तो वारसा आहे तो घराचा तुम्हाला बोललो त्या पद्धतीचा आहे.
हां, स्वातंत्र्य सैनिक.
स्वातंत्र्य सैनिक.
आता एकदम शेवटच्या प्रश्नाकडे येतो, कारण खूप साऱ्या मुद्द्यांच्यावरती आपण चर्चा करू शकतो, परंतु मुलाखत फार मोठी होईल. आपल्याला काही महत्त्वाचेच मुद्दे निवडणुकीच्या ह्याच्या संदर्भातले पाहिजे होते. आपण उज्ज्वला काकूंच्याकडनं उमेदवार म्हणून त्यांची काही मुद्दे आणि त्यांची माहिती घेणारच आहोत. आपल्याकडनं एक वारसा म्हणून म्हणजे काही राजकीय काही इकडल्या घडामोडींनी इतिहास तुम्हाला माहीत होता, तो मुद्दे पाहिजे होते. एकंदरीत आता तुमच्या या आकुर्डी जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल किंवा लोकांना काय सांगाल या निवडणुकीच्या माध्यमातून?
एवढीच अपेक्षा आहे की गेली प एकोणीसशे ब्याण्णवपासून सार्वजनिक जीवनात आपण वावरतो, की माझे चुलतेसुद्धा माजी आमदार सत्तावन्नला होते कम्युनिस्ट पक्षातनं.
की दोन्ही ते एक चुलते जिल्हा संघ असेल, कारखाना असेल, तालुका संघ काम कर, तो वारसा घेऊन पुढं जायत असताना संस्थासुद्धा बळकटीकरण होणं आणि हे हे स्थानिक स्वराजसुद्धा स संस्थासुद्धा बळकट होणं, तिथं सत्तेचं केंद्रीकरण विकेंद्रीकरण होणं, ज्या सत्ता एकवट शेवटी आमदार आणि खासदारांच्याकडे ह्या सक्षम होण्याजोगं खऱ्या अर्थानं लोकांचे खालचे प्रश्न मिटायचे असतील, आरोग्य असतील, पाणी असेल, रस्ते असतील, शाळा असतील, हे खरं प्रश्न इथं खालीच सुटतात. कारण सत्तेचं केंद्रीकरण तेवढं सक्षमपणानं हा सदस्य त्या समस्येकडे बघू शकतो. आमदारांना मतदारसंघ जवळजवळ चार एक लाखाचा मतदारसंघ असतो आणि हा मतदारसंघ तीस चाळीस हजाराचा असतो. त्यामुळे आपण पर्सनली तिकडे लक्ष देऊ शकतो. आणि गेले पंच्याण्णवपासून आम्ही याला वाहून घेतलेलं आहे घराण्यापासून, आणि आम्ही आता माझी मा मागची मागची पिढी असेल आणि दुसरी पिढी असेल हे वाहून घेतलेलं आहे. लोकांनी डोळे उघडे ठेवून की चोवीस तास आपल्याला उपलब्ध असणारा आणि त्यांच्या मनातला असणारा हे घर असेल आणि त्यांच्या मनातला असणारा आप्पा नावाचा जो शब्द असेल तो जागा ठेवून मतदान करावं.
बरोबर. म्हणजे डोळसपणे आणि कुठल्याही आमिषांना बळी न पडता सर्वांनी मतदानाला पुढे जावं, मतदान करावं असं म्हणायचं आहे. आम लोकांच्या प्रतिक्रिया घेताना हा सुद्धा आम्हाला मुद्दा एक मिळाला होता, दर्शकांना सुद्धा ते माहीत असेल की बजरंग अण्णा देसाईंचं त्यावेळीपासूनचं एक राजकारणाचे काही लोक जे ज्येष्ठ नागरिक होते ते उदाहरण देत होते की त्यावेळी राजकारण कसं होतं आणि त्यानंतर बदलत आलेल्या काही फळ्या राजकारणाचे एकेकांनी सांगितल्या होत्या. तर तो एक वारसा आणि त्या राजकारणाचा म्हणजे शंकर धुंडींच्या राजकारणापासूनचा एक वेगळा इकडचा एक पगडा आहे आणि तो विचारधारा चालवणारी काही लोकं आहेत, तर त्याबद्दलचा विचार इकडचे मतदार करतील असं तुम्हाला म्हणायचं आहे. खरंच निवडणूक आता काय लांब नाही आहेत, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि वेळ दिला त्याबद्दल आभार. धन्यवाद.